हे देऊर गावात म- मुधाई मंदिर आहे ना, ते कोल्हापूरची महालक्ष्मी आली या. दहेगावचे चव्हाण, मुधोजी चव्हाण या भक्ताच्या पाठीमागे आलेली. त्या भक्तांनी बरेच वर्ष सेवा केली देवीची. मग वय झाल्यानंतर त्याला चालणं होईना, तिथं जायचं देवीला नित्यनेमानं पाण्याची कळशी घेऊन जायचा तो. म्हणजे त्यातला त्याला वाऱ्यासारखीच गती असणार.
हं, हो तेच.
पूर्वपारम भक्ती तशी. कोल्हापूर ते दहेगाव किती अंतर आहे, एवढा अंतर तो चालत होता.
हो हो तेच काय.
मग त्याच्या त्यानं सांगितलं की आता वय झालं की मला काय जमणार नाही, म्हणून महालक्ष्मीने सांगितलं की तू तुझ्याच गावी मी येते म्हणून. म्हणून तो त्यावेळेस त्याने सांगितलं की ही कर, अं, पाठीमागं बघू नको, पा- मी तुझ्या पाठीमागं येते, पैंजणाच्या आवाजावर तू समजायचं मी येते म्हणून. जर तू पाठीमागं बघितलं तर मी काही येणार नाही तुझ्याबरोबर. मग देऊरमध्ये तुळजाभवानीचा उत्सव चालला होता त्या काळात, त्या दिवशीच ते अं, क्षणभर महालक्ष्मी थांबली तिथं, थांब ते काय कार्यक्रम चाललाय म्हणून. घुंगराचा आवाज बंद झाला म्हणून त्यानं पाठीमागं बघितलं. पाठीमागं बघितलं तसं तो जागेवरच गतप्राण झाला पुढं. आणि देवीनं ह्यात डोंगर पोखरून आत बसली तिथे.
हं.
म्हणून ते जागृत देवस्थान आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
भर भरपूर लोक येतात, लय लोक येतात, लय लोकांना त्याचं हे येतं प्रचिती या. त्यांची जी जी इच्छा जिथं तिथं मांडतील ना, त्यांची सगळ्यांची इच्छा पूर्ण होते.
पूर्ण. आपल्याला मंदिराच्या बाहेरील बाजूस असणारे हे दीपस्तंभ आपल्याला पाहायला मिळतात. त्यावर सुद्धा आपल्याला आपल्या शक्तीचं प्रेरणास्थान हनुमंतरायाची कोरलेली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि बुद्धीचे देवता गणेश यांची प्रतिमा मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर अंतर्गत भागामध्ये जात असताना आपल्याला एक सर्वसाधारण एक दहा ते वीस पायऱ्या आपल्याला लागतात. आजूबाजूला इतिहासाचे असणारे साक्षीदान प्रेरणास्थान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण जशी काकांनी माहिती सांगितली आपल्याला, या सुरुवातीला आपण माहिती म्हणजे या देवीची आख्यायिका आपण माहितीच्या आधारे आपण पाहिली. त्यानंतर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत. तर जात असताना आपल्याला अशी छोटीशी खिडकी लागते आणि यातूनच आपल्याला देवीच्या दर्शनासाठी आत जावं लागतं. आणि त्यानंतर आपण साक्षात आपल्या मातृशक्तीचं, आपल्या देवाचं दर्शन घेत असतो आपण. आणि त्यानंतरच आपण खूप अशी म्हणजे खूप लहान जागा आहे, त्या जागेमधूनच अंतर्गत भागामध्ये आपल्याला प्रवेश करायला मिळतो आणि खूप सुंदर असं आणि शांत असं वातावरण आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळतं. खूप असे भाविक खूप लांबून या आपल्या देवतेचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. जागृत असं देवस्थान तर हे पहा छोटीशी खिडकी, त्यातूनच आपण व्यवस्थित त्याच माध्यमातून व्यवस्थित बाहेर येत आहोत. तर बाहेर आल्यानंतर आपल्याला सप्तर्षी माता असेल, महादेवाची पिंड असेल, अशा भरपूर देवदेवतांच्या मूर्तींचं दर्शन आपल्याला बाहेरील बाजूस आपल्याला मिळतं. आणि याही ठिकाणी आपल्याला मजबूत असे खांबांची रचना, त्याच्यावर ज्या असणारे नक्षीकाम, कोरीवकाम आपल्याला पाहायला मिळतात. बाहेरील बाजूस असणारे महादेवाची पिंड, त्यासमोर असणारे नंदीदेव, बाहेरील बाजूस बसण्यासाठी असणारी बैठक व्यवस्था आणि चित्रफितीच्या माध्यमातून वेगवेगळी माहिती आपल्याला परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला मंदिराच्या रचनेवरून लक्षात येईल की खूप असं प्राचीन आणि जुनं असं हे मंदिर आहे. तर गावामध्ये अशी एकूण दोन मंदिर आहेत, म्हणजे जे आपण आता सध्या पाहत आहोत हे मुधाई देवीचं मंदिर आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर याच गावामध्ये आहे. तर नक्कीच कधी आला तर या गावामध्ये या दोन्ही मंदिराचं दर्शन घ्या. हा मंदिराचा कळस, किती सुंदर असं बांधकाम आहे आपल्या लक्षात येईल. तुळशी वृंदावन आपण पाहत आहोत. पुढचा हा प्रवास या मामांच्या सोबत म्हणजेच पुजाऱ्यांच्या सोबत असणार आहे. तर त्यांच्याकडून काही आपल्याला नवीन माहिती आपल्याला मिळते का यासाठी आपण त्यांच्यासोबत जाणार आहोत. कारण मंदिराच्या पाठीमागील बाजूस एक विहीर आहे जुनी, तीही या मंदिराच्या संबंधित आहे असं म्हटलं जातं. तर ते मामा आपल्याला काका दाखवणार आहेत. तर चला.
हे देऊर गावात म- मुधाई मंदिर आहे ना, ते कोल्हापूरची महालक्ष्मी आली या. दहेगावचे चव्हाण, मुधोजी चव्हाण ह्या भक्ताच्या पाठीमागे आलेली. त्या भक्तांनी बरेच वर्ष सेवा केली देवीची. मग वय झाल्यानंतर त्याला चालणं होईना, तिथं जायचं देवीला नित्य नेमानं पाण्याची कळशी घेऊन जायचा तो. म्हणजे त्याच्या त्याला वाऱ्यासारखीच गती असणार.
हो तेच.
पूर्वपारम भक्ती तशी. कोल्हापूर ते दहेगाव किती अंतर आहे, एवढा अंतर तो चालत होता.
हो हो तेच काय.
म्हणून त्याच्या त्यानं सांगितलं की आता वय झालं की मला काय जमणार नाही, म्हणून महालक्ष्मीने सांगितलं की तू तुझ्याच गावी मी येते म्हणून. म्हणून तो त्यावेळेस त्याने सांगितलं की ही कर, अं, पाठीमागं बघू नको, पा- मी तुझ्या पाठीमागं येते आणि पैंजणाच्या आवाजावर तू समजायचं मी येते म्हणून. जर तू पाठीमागं बघितलं तर मी काही येणार नाही तुझ्याबरोबर. देऊरमध्ये तुळजाभवानीचा उत्सव चालला होता त्या काळात, त्या दिवशीच ते अं, क्षणभर महालक्ष्मी थांबली तिथं, थांब ते काय कार्यक्रम चाललाय म्हणून. घुंगराचा आवाज बंद झाला म्हणून त्यानं पाठीमागं बघितलं. पाठीमागं बघितलं तसं तो जागेवरच गतप्राण झाला पुढं. आणि देवीनं ह्यात डोंगर पोखरून आत बसली ती. म्हणून ते जागृत देवस्थान आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
भर भरपूर लोक येतात, लय लोक येतात, लय लोकांना त्याचं हे येतं प्रचिती या. त्यांनी जी जी इच्छा जिथं तिथं मानतील ना, त्यांची सगळ्यांची इच्छा पूर्ण होते.
पूर्ण.